एंट्री बाय ही सगळी कोबीचीच की इकडं राहिली रानात बांधले.
चल, आम्ही बसलोय गाडीत. औदमपूर झालं आणि आता कुठे निघालोय? मामाच्या गावाला.
मामाच्या गावात निघाले.
<laughs> मामाच्या गावाला ट्रेन नाही आमच्या, गाडीने चाललं.
चार चाकी.
फक्त मामाचं गाव आहे, नदीचं गाव आहे की नाही? आलं पण जवळ. चल, आता पहिलं नदी दिसते इकडे. चला, आम्ही पोचलो मामांच्या घरी. आता चहा बी झाला. मामी आमच्या बसली तिकडे. <laughs>
नाही खायचे ना आता थांबा.
मामी बसली तिथे बघा.
बाग थोडा थांबा. दात पडलं काय?
आणि इकडे मामा बसले. मामा पडलेले जराशे, मग जरा बघायला आलो होतो.
कुठं आहे ती दात?
नाही, आता तुम्ही कराल का?
हा तर
रस्ता झाला पुढं आता.
ते बघा मामा, हाय करा.
कुणाला लाव?
इथं तुमचा आता
कुणाला नाही लावलेलं, मी व्हिडिओ बनवते. <laughs> हा हा हा.
हा, चायनीज झालं ना.
आणि मामांची जागा आता ही घर पाडून नवीन बांधायचं इथं. ते तिकडे ते बोलायला लागले त्या मामांच्या मुलाबरोबर आमच्या. चाललंय इकडे. तिकडे एक बंगला झालाय मस्त असं, नदीकडेला घर आहे बघा कसं.
कृष्णा नदी.
शेत, कृष्णा नदी आहे तिकडे कडेला.
म्हणजे क्रश्ड सँड, क्रश्ड सँड म्हणून वापरलेले आहे.
एवढी जागा इकडे, शेती मस्तपैकी
पूर्ण काळीच माती आहे.
आहे का इथं.
7 फूट, 7 फूट खड्डा काढलाय वाटतं त्यांनी डबल. 7 फूट खड्डा काढून त्याच्यात काळा दगड भरून त्याच्यात पीसीसी करून
आणि हा आणि हो का, घरटं केलं इथे लिंबूच्या झाडात मस्तपैकी.
आंबा आणले की खावा खण.
ह्याच्यात केलंय घरटं.
3 फुटाचा गॅस वगैरे
थांबा दाखवूया पुढनं.
ती मार्ग
तुम्ही प्लॅन फायनल करा बघा अगोदर.
आहे का ही घर बांधलं, लिंबूचं झाड आहे चांगलं.
प्लॅन अगोदर कागदावर व्यवस्थित त्याच्यात.
आणि हवा सुटल्या संध्याकाळची मस्त गप्पा मारत बसले तिथे दारात सगळे. हे बघा इकडे फोनवर बोलतायत. असा रस्ता आहे इकडे, डांबरी मस्तपैकी सिमेंट कॉन्क्रीटच करून टाकलंय ग्रामपंचायतनं. अशी गल्ली इकडे. इकडे पण शेती, गाडी आम्ही तिकडे लावली आहे तिथं आहे. इकडे आणली नाही कारण म्हणलं वळवायला. मागच्या वेळा मी आलो तर झाडं होती इथं, आता झाडं कमी झालीत ते. आता घर यांचं पाडायचं आहे म्हणून नवीन करायचं. तर असं हे आहे संध्याकाळचं टायमिंग आणि चाललंय आमच्या गप्पा आणि सगळं.
उत्तरेला चांगलं हो, पश्चिमेतलं करायचं नाही. अहो, उत्तर सगळे उत्तर दाबले सगळे, म्हणजे पूर्व नंतर उत्तर.
इथं चाललंय घराचं काम, बांधकाम चाललंय. इथे एक बंगला झालाय ना, तर इकडे चालू करायचं आहे. बघा हे चालू झालंय.
नाही काय अहो मी पहिल्यांदाच म्हटलं होतं हो.
ते स्थान पश्चिमेला आहे, मग दक्षिणेला पण काय करायचं नाही.
काय नाही करता बावरच फुल म्हटलं
काय असतं ठेवायची आपल्याला पश्चिम.
आंब्याला आंबे किती बारीक बारीक लागलेले आहेत सगळे,
माझी भाऊज लई शानी, आमची शानी. तिला म्हणलं तुम्ही शुक्रवारी वगैरे सांगा. पहिली शानी.
एवढे छोटे.
आणि वंदना.
माम्या आता हे आंबे कधी पिकायचे हो? पाऊस लागल्यावर.
नाही काय तिचं करा लावा आणि कपड्याला.